डेंजर हा कलावंतीचा जो जो मेन पॉईंट आहे तो हा आहे. कुणी खाली गेला तर शक्यता कमी आहे. रिक्स आणि फिक्स त्यामध्ये चालायचं आहे. तर बघू शकता खतरनाक असं आहे. बघू शकता कशा पद्धतीने वरती जायला पाहिजे. बघू शकता किती खाली खोल आहे तो, खतरनाक असं खोल आहे.
मागच्या साईडला शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
वरती आलो तर पाय जवळजवळ पडत होते, एकदम भीती वाटत होती वरती जाताना. पण वरती आलो, काही प्रॉब्लेम मागच्या साईडला शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. आता तिकडे चालू दर्शन घेतो. चला मग वरती जाऊ.
आता
तो मित्र येतो, तो पण जबरदस्त थकलाय, कारण की हा जो चढ आहे तो कमसे कम 80 डिग्रीमध्ये आहे, त्यामुळे चढताना हालत खराब होते. वर्षी बोबले वरती पोहोचले. हॅलो नमस्कार फ्रेंड, तर आपण आता पनवेलला आहे आणि जवळजवळ मुंबईवरून दादरवरून आपण ट्रॅव्हलिंग चालू केलेली आणि आता पनवेलला परत पाट्याला पोहोचलो, तिथं थोडा नाश्ता वगैरे केला आणि आता तिथून पुढे निघतोय. पुढे ट्रॅव्हलिंग आहे 15 किलोमीटर. तर बघू शकता हा रोड हायवे. ट्रॅव्हलिंग माझ्याबरोबर आकाश आहे पाठीमागे. इथून त्याची चुकून कॅब पडलेली माझ्या पाठीमागे डोक्यावरती, तर तो घ्यायला रिटर्न गेलेला, आता आलाय. तर आपण आता आपली पुढची ट्रॅव्हलिंग चालू करतोय. आकाश 15 किलोमीटर इथून आपल्याला आहे, तर आपल्याला तर इथून आपल्याला पोहोचायला किती टाइम लागेल तरी अजून?
15 किलोमीटर जायचं आहे. अर्धा तास लागतो.
आपल्या इथून पोहोचायला अर्धा तास लागेल. तर आपण आता परत कंटिन्यू बाईकने चाललोय. आता बाईक आकाश नेतोय आणि मी पाठीमागे बसणार आहे. तर व्हिडिओ मी शूट करतो. तर आपण आता बघू शकता आपण आता ठाकूरवाडी जवळ आलोय. हा जो पूर्ण वाडी आहे ही, हा जो गाव आहे तो ठाकूरवाडी आहे. इथून आपल्याला आता पुढे जायचं आहे. पुढे आपल्या जो समोरच्या साईडला दिसतो, समोर जो बघू शकता तो कलावंती दुर्ग आहे. त्याच्या बाजूला प्रबलगड आहे आणि इशालगड त्याच्या पाठच्या साईडला आहे, तो आपल्याला दिसत नाही. आणि त्याच्याच बाजूला इशालगडच्या जवळ एक वाडी आहे ती, तर तुम्हाला कदाचित वरतून मी गेलो तर तुम्हाला दाखवेल. आता व्हिडिओमध्ये दिसतोय की नाही माहीत नाही, पण हे समोरच्या साईडला धुके आहेत, त्या धुक्यांमुळे आपले डोंगर दिसत नाही आपल्याला. तर गाडी वगैरे करून आलात तर तुम्हाला तो जास्त खर्च होऊ शकतो. तर तुम्ही तुमची स्वतःची पर्सनल व्हेकल वगैरे असेल तर त्याने आलात तर बेटर आहे, कारण की इकडे येण्यासाठी खूप आतमध्ये ट्रॅव्हलिंग आहे. तर बरेच इकडे ट्रॅकर्स वगैरे आलेत असं वाटतं, बहुतेक तरी आम्हाला वाटतं. आपण आपली आता बाईक इथे पार्क करूया. पार्किंगचे किती पैसे वगैरे आहेत, पे किती करायला लागेल ते आपण बघू. आणि मग इथून आपल्याला. हॅलो, सलाम, नमस्ते, केम छो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन चाललो आहे कलावंती दुर्गला. तर माझ्याबरोबर आकाश आहे, बघू शकता.
हाय फ्रेंड,
आकाश आणि मी आज कलावंती दुर्ग ट्रॅकसाठी चाललो आहे. तर आज पूर्ण टाईम तो माझ्याबरोबर आहे. आम्ही आज कशी ट्रॅकिंग होते ते तुम्हाला आम्ही दाखवतो. आत्ता जस्ट आम्ही बाईक इथं पार्क केले. बाईक आपण कुठे पार्क केली? ठाकूरवाडीच्या इथे.
ठाकूरवाडी पार्किंग.
हां, ठाकूरवाडी पार्किंगला आम्ही पार्क केले बाईक. आणि ही चिठ्ठी आहे जी आम्ही पार्क केले. आणि तिकीट बघायला गेलं तर 30 रुपये आहे. आता इथून वरती जातोय, बघू शकता वरच्या साईडला जाण्यासाठी कसा मार्ग आहे. इथून वरती वरती जाणार आहे आणि वरती आम्हाला पोहोचायला तरी जवळजवळ आम्हाला 1.5-2 तास इथून जायला लागणार आहे.
1.5-2 तास लागतील.
तर आमची आता ट्रॅकिंग कशी होते ते तुम्हाला दाखवतो. बाकीचं बघू शकता पाठीमागच्या साईडला पार्किंग वगैरे आहे, पार्किंग वगैरे सर्व ट्रॅकर्स आले. आज संडे आहे, संडे असल्यामुळे जास्तीत जास्त आज गर्दी असणार आहे. तर पार्किंगचे बाईकचे 30 रुपये, तर आम्ही पार्क केले, निघतो. तर चला मग पुढे जाऊया आपण. तर आपण आपले आता ट्रॅव्हलिंग कंटिन्यू अशीच चालू ठेवायची आहे. तुमच्या वरती हा रोड आहे, तर इथून आपल्याला आता वरती चालत जायचं आहे. असं आकाश तर बोलतोय इथून आपल्याला घरी जापर्यंत संध्याकाळी होईल, कारण की इथून आपल्याला वरती जायला 2 तास, दीड पकडून त्याला 1.5 तास तरी पोचायला लागेल. आणि थोडासा नाश्ता वगैरे मध्ये मध्ये आहे, स्टॉल आहे, तर आपण तिकडे थोडा नाश्ता करू आणि आपली ट्रॅव्हलिंग कंटिन्यू ठेवू. तर आजचा हा कलावंती ट्रॅक, कलावंतीचं आपलं ट्रॅकिंग कशी होते हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रॉपर दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण करा. बोर्ड होता इथे लावलेला आणि त्या बोर्डवरती लिहिलेलं गडावर येणारा प्रत्येक पर्यटकांचं स्वागत आहे. तर आपण आता इथून पुढे कंटिन्यू करतोय, चला.
हा जो समोर आता दिसतो आपल्याला तो आहे कलावंती दुर्ग. त्याच्या बाजूला हा आहे तो प्रबळगड. आपल्याला तोपर्यंत त्या कलावंती दुर्गापर्यंत आपल्याला इथून ट्रॅव्हलिंग करत करत जायचं आहे. आणि आपल्यासमोर थोडे काही पब्लिक गेले आणि आपण आता पारून चाललो. ते आलो इथे बघू शकतो एक समोरच्या साईडला बोर्ड आहे. त्या बोर्डवरती पर्यटकांसाठी सूचना, ज्या काही टिप्स आणि रेग्युलेशन आहेत ते या बोर्डवरती दिले, तर आपण वाचू शकता. नंतर आपल्याला अजून एक बोर्ड दिसतोय. तर बोर्डवरती गड किल्ल्याचे सभोवताल नाव वगैरे काय आहे ते तर ते लिहिले. जर तुम्ही इकडे आलात प्रबळगड किंवा दुर्ग इकडे ट्रॅकिंगसाठी, तर तुम्ही तुमच्याबरोबर काय काय कॅरी करा, तर पाण्याची बॉटल वगैरे कॅरी करा. आता मी माझ्याबरोबर स्टँड आणला आहे, एक बॉटल आणले, चेंजिंगसाठी टी शर्ट आणले आणि स्टँड वगैरे, कॅमेरा, परत माईक वगैरे हे कॅरी केले, कारण की मला व्हिडिओ शूट वगैरे करायचं, तुम्हाला पण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवायची आहे. आणि आजचा हा ट्रॅक कसा होतो हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर माझ्याबरोबर आकाश आहे. तर आपला हा प्रवास मुंबईतून दादरवरून झालेला. तर दादरवरून आपल्याला पनवेलला पोहोचेपर्यंत जवळजवळ 50 किलोमीटर आपल्याला अंतर होतं. तिथून आपल्याला अजून पुढे 15 किलोमीटर आपण प्रवास केला. तर आपल्याबरोबर आकाश होता, कारण की आकाश हा जेमतेम आतापर्यंत 19 किल्ले फिरला आहे. तर मी त्याच्या मागे लागलेलो किंवा की आपण कधीतरी जाऊ कुठेवरती. याच्या आधी पण काही ठिकाणी फिरलो. तर या टायमाला मी बोललो आकाशला, चल माझ्याबरोबर जाऊया. आकाश पण माझ्यावर तयार झाला. तर आकाश तर thank you. आकाश, तू आता पण कुठे कुठे फिरला जरा हे सांगू शकतोस?
आतापर्यंत फिरलेलो आहे मी तोरणा, राजगड, प्रतापगड, रायगड, पुरंदर, सज्जनगड, पन्हाळा, विशाळगड असे भरपूर किल्ले
बघायला गेलं तर आता पण खूप सारे किल्ले हा फिरलेला आहे. तर आज माझ्याबरोबर तो इथे कलावंती दुर्गला आला आहे ट्रॅकिंगसाठी. तर आज तो माझ्याबरोबर आहे. तर आजचा ट्रॅक खूप एकदम अप्रतिम आणि एकदम बेस्ट होणार आहे. तर मध्ये मध्ये काय काय आपल्याला नाश्त्यासाठी वगैरे काही जागा भेटते, जे स्टॉल वगैरे भेटते ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. आकाश तर आहेच आपल्याबरोबर. असेच कंटिन्यू आपली ट्रॅकिंग चालू राहील. तर आपण थोडा पन्ना पार केला आहे, आपल्याला अजून खूप पुढे जायचं आहे. तरी टप्प्याटप्प्यावरती मी तुम्हाला थोडी थोडी इन्फॉर्मेशन देतच राहील. अजून एक समोर स्टॉल आहे, काकडी वगैरे ठेवले. पण आपण आत्ता काहीच खाणार नाही, आपण पुढे जाऊन खाणार आहे, कारण की अजून थोडी आपल्यामध्ये एनर्जी आहे, जेणेकरून आम्ही पळस्पे हॉटेलला होतो तेव्हा नाश्ता केलेला, पोहे वगैरे खाल्लेला. आणि कलावंती दुर्ग हा महाराष्ट्रामधील ठाकूरवाडीमध्ये आहे, जो रायगड डिस्ट्रिक्टमध्ये येतो. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर हे मुंबईपासून 50 किलोमीटर आहे आणि तिथून पुढे पनवेलपर्यंत आल्यानंतर पनवेलपासून हे 15 किलोमीटर. जर तुम्ही आलात तर तुमच्या पर्सनल गाडीने या. तर मी जाम थकलो आहे, कारण की आम्ही थोडंसं पल्ला पार केला आहे, म्हणजे ट्रॅक केलं आहे थोडं.
पण तुटलेलं आहे त्यांना. ते दगडांवरती कलावंती दुर्ग आणि प्रबळगड असं लिहिलं आहे, कारण की इथं समोरच वरच्या साईडला प्रबळगड आणि कलावंती दुर्ग आहे. बघू शकता कशा पद्धतीने वरती. तर बघू शकता काही ट्रॅकर्स जे वरती गेलेले ते आता सावून आले आणि सकाळी सकाळी मॉर्निंगला ते गेले, त्यांचा ट्रॅकिंग वगैरे झाले, तर रिटर्न आता ते येत आहेत. वरती गर्दी आहे का अजून? बघू शकता बाकी सर्व आता जाऊन रिटर्न आले. आता कमसे कम आम्ही 2 किलोमीटर बाकी आहे, म्हणजे 1 किलोमीटर आम्ही क्रॉस केले. बघू शकता इथे नाश्ता वगैरे ठेवला.
मित्रा, टाइम किती लागेल रोज जायला? आणि तिथून पुढं 2 तास.
1 तास. अच्छा, आम्ही इकडच्या जवळजवळ टाईम लागेल. तर ते आम्हाला बोलले इथून जापर्यंत 1 तास लागेल, बरोबर? आम्हाला इथून जापर्यंत 1 तास लागेल, मग तिथून मग पुढे कलावंतीला पोचायला पाऊण तास अजून लागेल. तर थकायला तर झालेच आहे, पण ट्रॅकिंग ही करायचीच आहे आणि आज व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवतोय. तर असंच बनून राहा आणि व्हिडिओ पूर्ण वॉच करा. तो let's go. मी काल घरून निघण्याचा प्लॅन करत होतो कलावंती दुर्गला जाण्यासाठी. घरी बोललेलो, घरी ज्यावेळेला बहिणीला बोललो होतो, बहीण बोलली कलावंती दुर्गला जातो, शेडा आहेस का, हालत खराब होईल. मी बोललो जाऊन येतो. ती बोलते आलास सुखरूप तर भेटू, नाही तर बघू. <laughs> तर तिला दाखवून द्यायचं आहे की ही ट्रॅकिंग आमची सक्सेसफुल झाली. तर ती पण व्हिडिओ नक्की बघेल. तर तिला आज मी व्हिडिओ सांगतो की बघ आमची ट्रॅकिंग कंटिन्यू आहे आणि आमचा प्रवास कसा आहे दाखवू शकतो. बघूया, खूप असा इथून दरीसारखं झाले, खड्डा बघा, हा सांभाळून झालं आहे, खूप खोल अशी आहे. इथून खूप उंच असा ट्रॅकिंगसाठी आहे. 1 तास अजून ट्रॅव्हलिंग लागेल. तर इकडचा प्रवास कंटिन्यू आहे. तर असंच बनून राहा व्हिडिओवरती. आम्हाला एनर्जी वाचवायची, आम्ही आता इथे काही जास्त खात नाही आणि टाईम वाचवायचा तर लवकरात लवकर पोहोचायचं आहे. इकडे काही ट्रॅकर्स आहेत, बघू शकता आम्ही किती क्रॉस केले. इथे हा आमचा डोंगर चढलो आहे खालून. हां, आता इथे स्टॉलवरती विचारलं इकडून नक्की कुठे जायचं, कारण की इथून वरती जाण्यासाठी 2 रस्ते होते, एक या साईडला होता आणि एक हा इथे पाठीमागे. बाकीचे ट्रॅकर सर्व जाऊन आले, ते आता रिटर्न जात आहे.
तरी आता आपण न थांबता प्रवास चालू ठेवणार आहे आपला.
बघू शकता हा छोटा रस्ता आहे, याच रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे. मी आता टी शर्ट चेंज केलं आहे, कारण आधीचं टी शर्ट माझं भिजलेलं घामाने, आकाशचं पण माझं पण, कारण की आम्ही एवढं आतापर्यंत वरती जे ट्रॅव्हलिंग केलं त्याच्यामध्ये खूप घाम आलेला आणि घामामुळे टी शर्ट आमचं खूप ओलं झालेलं आणि त्याच्यामुळे मी बोललो चेंज करतो. तर मी एक दुसरं टी शर्ट घेऊन आलेलो, बघू शकता ते त्याच्या खालती लावले.
हे नाही आपल्याला तिथं दगडावरती लिहिलं.
तो पहिला स्टॉल आहे. नाही रे, त्याच्या पलीकडे त्या साईडला, पाठीमागच्या साईडला. आता फिरून आलो आपण, आम्ही आता तिकडून फिरून आलो. असं फिरून आल्यानंतर ते पहिलं स्टॉल लागला आम्हाला, तिथून वरती ट्रॅकिंग चालू केलं. बघू शकता आम्ही आता वरती आलो.
पाठीमागच्या साईडला अजून एक स्टॉल आला आहे, पाठीमागे आहे. आणि आम्ही आता इथं ट्रॅव्हलिंग केले, थोडंसं ट्रॅक केला इथून. ते काम करूया, इथे एक उसाचा रस वगैरे पिऊया थोडासा एनर्जीसाठी. तर पुढे एक स्टॉल आहे, तर तिथेच चाललो आहे. समोरच्या साईडला स्टॉल आहे, त्या स्टॉलवरती जातो आणि उसाचा रस पितो थोडा कूल होण्यासाठी, कारण की चालून थकलो आहे तर एनर्जी तर पाहिजेच. तर पाठीमागच्या साईडला स्टॉल आहे तो. चाललो, काही ट्रॅकर्स पुढे गेलेत, आम्ही बहुतेक ट्रॅकर्सना मागे काढले. तर थोडं थकल्यामुळे थोडी एनर्जी पाहिजे, त्यासाठी आम्ही आता तिथून उसाचा रस पितो आणि थोडी एनर्जी घेतो आणि मग पुढे आपली ट्रेकिंग कंटिन्यू करतो. तर चला, उसाचा रस घेतला आहे थोडी एनर्जी देण्यासाठी. आकाशने पण घेतला, थोडी एनर्जी घेतो आणि आपली आपली ट्रेकिंग कंटिन्यू करतो. तर चला, आम्ही आमचा आता थकवा आम्ही घालवला आहे आणि आता इथून परत आमची ट्रेकिंग कंटिन्यू केली. तर बाकीचे पब्लिक पण आहेत, तर चाललेत बरेच जण आहेत. तर आता आम्हाला पुढे पुढे लवकरात लवकर जायचं, कारण की पुढे जास्त गर्दी व्हायला नको यासाठी. तर आकाश घेऊन चालला आहे शॉर्टकटने आम्हाला. हा समोर जो दिसतोय तोच आहे ना कलावंत? हा समोर तोच कलावंत आहे ना?
झेंडा दिसतो.
अच्छा, तरी वरती झालं किती
गेले का? अर्धा तास. किती वेळ झालं?
आम्हाला इथून झाला
आता मी 1.5 तास झाला चालतो चालतो. हा, अर्धा अर्धा कंटिन्यू.
अर्धा गर्दी आहे.
आता उतरतंय.
आहेत तरी.
हां चालेल, ओके. बरेच जण पब्लिक वरती गेलेत आणि हा समोर जो दिसतोय तोच कलावंती दुर्ग आहे, झेंडा वरती आहे. तर बरेच जण इकडे ट्रॅकर्स थांबलेत, आपण पण चाललोय. बघू शकता इथे एक विश्रांतीगृह आहे, तुम्हाला जर थकवा वगैरे जाणवलं तर तुम्ही इथे थांबून विश्रांती घेऊ शकता. आणि याच्या बाजूलाच हा एक बोर्ड आहे, जर तुम्हाला जेवणासाठी वगैरे ऑर्डर द्यायची असेल तर इकडे देऊ शकता तुम्ही.
जेवणाची सोय, कॅम्पिंगची पण सोय आहे.
जेवणाची सेवा आहे, कॅम्पिंग वगैरे आहे तिकडे. तर तुम्ही हे डिटेल्स बघून या डिटेल्सच्या माध्यमातून तुम्ही इकडे येऊ शकता आणि इथे संपर्क करू शकता. इकडे ईमेल ID वगैरे दिले. हे आहे ते कॅम्पिंग, तुम्हाला आता आम्ही जस्ट बोललो ते वाले. इथे जर तुम्ही आलात तर इथे कॅम्प वगैरे करू, कॅम्पिंगसाठी इकडे बुकिंग वगैरे करू शकता.
तर आम्ही विचारल्यानंतर आम्हाला इथंच मध्ये इथे पुढेच एक छोटंसं गाव पण आहे. आणि जसं तुम्हाला मी स्टार्टिंगला बोललो, वरती कलावंती दुर्ग, प्रबाळगड आणि त्याच्यात पाठीमागच्या साईडला इर्शालगड, म्हणजेच ज्या आत्ता मध्येच एक न्यूज घडलेली इर्शालगड, जो इर्शाल वाडी म्हणून होती, थोडी एक दुःखद घटना घडली, तर ती वाडी तिकडेच त्याच्या थोडं त्या पलीकडच्या साईडला आहे. तर कदाचित मी तुम्हाला वरतून तो दाखवण्याचा प्रयत्न करेन. इकडचेच काय तुम्ही? वरती गाव आहे काय? ओके, आता जस्ट मी ते काही मुलींना विचारलं तर ते बोलले की वरती एक गाव पण आहे. तर आपण कंटिन्यू पुढे जाऊया, तुम्हाला ते गाव पण दाखवेन. आणि हाच तो गाव आहे छोटा, काही ते घर आहे. हां, तर इथूनच आपल्याला पुढे जाण्यासाठी मार्ग आहे, तो बघू शकता, प्रबालगड कलावंती दुर्ग मार्ग. तर इथून आपल्याला पुढे जायचं आहे, तर कंटिन्यू या गाडीतूनच आपल्याला पुढे जायचं आहे. तर हा तुम्हाला गाव दाखवतो, ही वाडी दाखवतो. हा समोर आहे वरती तो कलावंती दुर्ग आणि त्याच्याच खालती ही आहे ती वाडी कलावंती, इथून जायला. तर आम्ही आता ह्या माची गावामध्ये, जे तुम्हाला मी गाव बोलतोय ते हे गाव आहे माची गाव. Thank you आजी. तर आजीकडून थोडंसं विचारलं की हे गाव कोणतं आहे, तर ते गाव बोलले माची गाव आहे. तर या गावामध्ये आपण आहे, तर या गावातूनच आपण
अर्धा तास जाईल का?
अर्धा तास अजून वरती जाईल. समोरच्या साईडला बघू शकता कुत्रा आहे, गाय दोन कुत्रे तिथे जे आपल्या सवारीसाठी योग्य आहे. आहे ते वाईट वाईट डॉग आणि त्या साईडला गाई वगैरे, गाई बैल आहेत. एकदम प्रॉपर असं गाव आहे, म्हणजे खूप गावची फिलिंग येते मला इथे आल्यावर.
पिल्लू खिशात आहे.
बघू काकडी म्हणजे एनर्जी मिळेल. बाबा हा रस्ता आहे, टाकलेस तू? तर तुम्ही टेन्शन नका घेऊ. काही ठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत छोटे कुठे जाण्यासाठी, आपण ते बोर्ड बघत बघत पुढे. हा माझं पोट आहे जबरदस्त दुखायला लागलं आहे, कारण की हा जो चढ आहे तो आपल्याला कमसे कम 80 डिग्रीमध्ये असेल, हा ना, 80 डिग्रीमध्ये असेल. त्यामुळे पायाचे पोट एकदम जबरदस्त दुखायला लागले, पाय टाकत नाही एवढे दुखतात. आकाशची पण आणि माझी पण हालत खराब झाली.
जवळजवळ आपण 80% क्रॉस केले, 80% आणि 20% बाकी आहे. तर तो जो 20%चा रस्ता आहे तो एवढा बेकार आणि भयानक आहे, तुमचे चढता चढता हालत खराब होईल आणि पायाच्या पोट्या धरत येतात. जबरदस्त बस जबरदस्त थकले आहेत, उत्सव तुम्ही. महादेव. आपल्याला आता इथून वरती जायचं आहे. तर कसं आहे बघू शकतो, इथून चढायला लागेल. प्रवास करतोय, चढतच थकलो, कारण बघू शकता कशा पद्धतीने आम्ही वरती आलो आहे. इथून हातून वरती आलो आहे आणि इथून आता वरती जायचं. तर वरती जाण्यासाठी रस्सी दिली आहे इकडे, रस्सी देऊ, रस्सीच्या मदतीने वरती जायचं. आकाशवरती गेल्या बहुतेक. बस थकलोय, चढ आहे एवढा पल्ला पार केला आहे. अजून आपल्याला मेन पल्ला तो वरती आहे आणि खतरनाक आहे तो, तर आपल्याला तिकडे जायचं आहे. तर let's go. बघू शकता कशा पद्धतीचा ते वरती झालं.
डेंजर डेंजर पाहिजे. सर्वात डेंजर हा कलावंती जो जो मेन पॉईंट आहे तो हा आहे. तुम्ही चुकूनही खाली गेला तर शक्यता कमी आहे. फिक्स आणि फिक्स यामध्ये चालायचं आहे. तर बघू शकता, खतरनाक असं आहे. दगडामध्ये कोरलेला पाहिजे. हा दगडामध्ये कोरलेला आहे सर्व आकार देऊन. हा जो आहे बाजूला तो प्रबळगड आहे, हा जो दिसतोय तो, आणि त्याच्या बाजूला हा कलावंती. तो तिथं वरती बघू चाललोय, आम्ही पण चाललोय. जबरदस्त थकलोय. खालती मधून तर किती खोल आहे बघू शकता, जबरदस्त. थोडा थकवा लागलाय, ते आम्ही पटापट आलोय. बाजूला प्रबळगड आहे, तो बघू शकता. वरतून तुम्हाला मी क्लिअरली दाखवेन. तर आपण आता लवकरात लवकर वरती जाऊया, कारण की आता जर इथं थकवा घालवलं तर वरती एनर्जी आपल्याला वाचून ठेवायचं आहे. तर चल जाऊया वरती. बघू शकता कशा पद्धतीने वरती जायला पाहिजे. बघू शकता किती खालती खोल आहे, तो खतरनाक असं खोल आहे. जा वरती. फायनली आपण वरती पोहोचलोय. थोडासा आराम, थोडी विश्रांती घेऊया, आराम करूया. जबरदस्त असे पाय दुखायला लागले, थोडं रिलॅक्स. आकाश बसला तर आराम करायचं, थकवा पाहिजेच, थोडा गेला पाहिजे. थोडं पाणी वगैरे रिलॅक्स होऊन आपण परत आपली जर्नी चालू करायची. वरती पोहोचलो आहे आणि आपल्याला आता इथून वरती तिकडे जायचं आहे. तर तिथे जाण्यासाठी बहुतेक तरी आम्हाला वाटतं तिकीट असेल. वरती जायला तिकीट आहे का? वरती जायला?
तिकीट नसेल गावकऱ्यांना आपण काय 100 फ्री असं काहीतरी होतं मागे.
अच्छा, तर 30 रुपये घेतात.
मदत वर जाण्यासाठी.
तर आम्ही थोडी माहिती काढलेली आहे खालची. तर काही जण बोलत होते आम्हाला इथे वरती जाण्यासाठी बहुतेक 30 रुपये घेतात, किंवा काही जण बोलतात की बहुतेक तरी नसेल. तर आपण आता वरती जाऊन बघूया की वरती जाण्यासाठी कसं आहे.
इथला दगड तोडला त्याने वाटतं, दगड तुटले, पहिले ते दगड होते दिसलं ना.
तर आपण आता वरती जाण्यासाठी सुरुवात करतो. बहुतेक बरेच बरेच जण आहेत तिकडे, त्यामुळे जायला टाईम लागेल. तर चला.
नंबरला बसले काय. वरती जाण्यासाठी 30 रुपये तिकीट आहे. तर आम्ही आता 30 रुपये तिकीट काढून वरती जाणार आहेत. तर आकाश बोलला चल जाऊया आता वरती. तर आम्ही आता वरती जातो आणि वरतून ते दृश्य आहे तुम्हाला तिकडचं आम्ही दाखवतो आणि थोडीशी इन्फॉर्मेशन इकडची देतो. बाजूलाच हा प्रबळगड आहे, ह्या कलावंती दुर्ग. तर आम्ही आता वरती जातो आणि वरतून जाऊन तुम्हाला तिकडचं दृश्य दाखवतो आम्ही. चला मग जाऊया वर.
मोय मोय हो गया.
तर बघू शकता खालतून आता वरती आलोय, एकदम पाय एकदम पडत होते, पडत होते, एकदम भीती वाटत होती वरती येताना, पण तरी पण वरती आलो काय. आणि मागच्या साईडला पण शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, दर्शन घे. चला वरती जाऊया. वरती आलो, ते दृश्य आहे ते बघू. या साईडला प्रबळगड आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आपली आजची ही जर्नी आपण गेलेली कलावंतीला, तर आजची ही जर्नी आपली कंप्लीट झाली. तर कशा पद्धतीने झाली हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पूर्ण प्रॉपर दाखवलं आहे. खूप मजा पण आली, थकलो पण, पण आता फ्रेश पण वाटतंय. तर आता घरी चाललो आहे. आत्ता दुपारचे कमसे कम 12 12:30 झाले, 12:30 झाले. 12:30पर्यंत आम्ही निघालो, म्हणजे 7ला आमची ट्रॅव्हलिंग चालू झाली, 7 ते 12:30 एवढा टाईम लागला आम्हाला. वरतून आलो रिटर्न, आता बाईकपर्यंत जातो, बाईकवरून आम्ही आता आमच्या घरी जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. आणि नवीन असेल तर प्लीज Subscribe करा. अशा व्हिडिओ बनवायला ना अजून आवड निर्माण होते. जर तुम्ही असा सपोर्ट जर आम्हाला देत राहिलात तर नवीन नवीन व्हिडिओ अशाच आपल्या चॅनलवरती येत राहतील आणि चॅनलवरती अजून ग्रो होत राहील. प्लीज सपोर्ट करा आणि शेअर नक्की करा. Thank you.